बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने फसवणुकीतील पाच आरोपी जेरबंद कवठेमाकाळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी येथून घेतले ताब्यात सांगलीच्या कवठेमाकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथील अनुसया मारुती दुधाळ यांची आठवडा बाजार दिवशी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून दोन लाख ऐंशी हजाराचे सोन्याचे दागिने लंपास केले होते या घटनेचा कवठेमाकाळ पोलिसांनी योग्य दिशेने तपास करून पाच आरोपींच्या मुसक्या आवडल्या असून त्यांच्याकडून या फसवणुकीतील मुद्देमाला बरोबरच सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते व माळशिरस येथील चोरीचे गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत केला आहे तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचे संशयित हे तालुक्यातील घाटनांद्रे येथे असल्याची माहिती मिळाल्यावरून त्यांना मुद्देमालासह तसेच फसवणुकीच्या गुन्ह्यासाठी वापरत असणाऱ्या कारसह ताब्यात घेण्यात आले आहे विठ्ठल ज्ञानबा जाधव वयवर्ष एकोणतीस मनोहर श्रीमंत गायकवाड वयवर्ष चाळीस धोंडेराम खेरबा गायकवाड वैवर्ष बत्तीस बाळासाहेब युवराज गायकवाड वैवर्ष सव्वीस युवराज दादाराव गायकवाड वैवर्ष बावन्न सर्व राहणार सलघरा बुद्रुक तालुका व जिल्हा लातूर या संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे त्यांच्याकडून फसवणुकीतील दोन लाख ऐंशी हजाराचे दागिने एम एच शून्य चार डी आर सहासष्ट एकोणऐंशी या क्रमांकाची एक कार तसेच सोलापूर जिल्ह्यातील नातेपोते माळशिरस येथील फसवणुकीतील दागिने हस्तगत केले आहेत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर सहायक पोलीस फौजदार संजय कांबळे पोलीस हेड कॉन्स्टेबल नागेश मासाळ श्रीमंत करे सिद्धाराम कुंभार शीतल जाधव अभिजित कासार सायबर पोलीस ठाण्याकडील करण परदेशी अभिजित पाटील अजय पाटील यांनी कारवाई केली आहे महाराष्ट्र वेद न्यूजसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर कवटे मकाळ कवठेमंगाळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे पंधरा दोन हजार पंचवीस बी एन एस कलम दोन हजार तेवीसशे तीनशे अठरा कंसामध्ये चार तीन पाच प्रमाणे आपल्या इथं गुन्हा दाखल झाला होता यातील ज्या फिर्यादी होत्या अनुसया मारुती दुधा राहणार धुळगाव अग्रण धुळगाव तर त्या इथं बाजार निमित्त दिनांक दे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आल्या होत्या त्यावेळेस यातील जे आरोपी आहेत त्यांनी काय यांनी सोनं देण्याच्या बाहने किंवा सोनं बिस्किट देण्याच्या वाहन्याने त्यांच्या गळ्यातील मिनी गंठन आणि तसेच बोर्मान यांच्याकडून काढून घेऊन त्यांना नकली सोनं दिलं होतं आणि आपल्याकडे फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता सदरचा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण तात्काळ मिरज येथील स्केच रायटर यांना बोलावून त्यांच्याकडून सदर आरोपींचे स्केच काढून घेण्यात आले होते व सदर आरोपींचे स्केच काढल्यानंतर आपल्या इथे जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत पंचवीस यांची पूर्ण पडताळणी केली की सदर स्केचच्या सेम असा दिसणारी व्यक्ती कोण आहे तर ते आपण बघितले असता सदरच्या व्यक्ती ह्या एका कारमध्ये स्विफ्ट डिझायर कार नंबर कार नंबर कार नंबर एम एच झिरो फोर डी आर सहासष्ट एकोणऐंशी यामध्ये बसलेल्या दिसल्या तर आपल्या इकडे एक ॲप आहे नाकाबंदी ॲप त्या नाकाबंदी ॲपवरती आपल्याला जर गाडीचा नंबर टाकला तर त्याचे पूर्ण डिटेल्स येतात त्या डिटेल्सच्या आधारे आम्हाला त्यामध्ये मोबाईल नंबर भेटले ते नंबर आमची साइबर ते मोबाईल नंबर आमच्या इथे सायबर पोलिसाने ठाणे सांगली यांच्याकडे आम्ही पाठवले त्यांच्याकडे पाठवल्यानंतर त्या तिन्ही मोबाईलचं लोकेशन हे आपल्याला त्या दिवशीचं कवठेमकाळ्यात दिसत होते त्या लोकेशनच्या आधारेच आम्ही त्याचा पाठलाग करून दिनांक तीस तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी घाट येथे आम्ही यांना गाडीसहितच ताब्यात घेतलं सदर आरोपी यांना घ ज्यावेळेस झडती घेतली त्यावेळेस त्यांच्याकडे आपल्या गुन्ह्यातील चारशे पंधरा दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील मुद्देमाल देखील मिळाला तसेच नातेपुते आणि माळशिरस या ठिकाणी केलेल्या दोन फसवणुकीचे गुन्हे देखील त्यांच्याकडनं ओपन करण्यात आपल्याला आलेले यश आलेलं आहे सदर आरोपींना अटक करण्यात आलेली असून मान्य न्यायालयात देखील त्यांना हजर करण्यात आलेलं आहे तर मला वयस्कर लोकांना एक विनंती आहे किंवा आव्हान आहे की असल्या कुठल्याही को आमिषाला कोणीही बळ बल, बळी पडू नका की सोना देण किंवा सोने देण्याच्या बहाण्याने आपल्या गाळ्यातील वस्तूपणाला काढून देणे किंवा असले प्रकार कधी करू नका जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही धन्यवाद